नारली पौर्णिमा झाला, या सगळा सामान अजून तसं तसंच इधर पडा हुआ है. 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 70 रुपयामध्ये तू 7,000 रुपये कमवून येशील आज. घरी जायची घाई बघा कवरी लागले बाबो.
ये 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 आ.
किती?
दुखतं ना.
किती दुखतान?
दुखतं ना, दुखतं.
फ्लॅश लाईट अजून चमकते ती, गोरी गोरी दिसते आज मस्त पैकी. केसा तर एक नंबर डॅशिंग, फुल हवा.
मैं इनके पास आई थी. हाँ देखो.
गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग मंडळी, good morning, good morning, good morning. यांची इकडे रक्षा बंधन जोरात चालू आहे. चला, झालेला आहे बड्डे वगैरे सगळा संपलेला आहे आणि आता रक्षा बंधन आहे आज, एकदम सुखा सुखा आहे. गेल्या 2 तासापासून घरी जायची तयारी चाललेली आहे.
2 तास नाही, 15 मिनिटं.
ओ खा, 15 मिनटं नाही है. आज तुम्हाला रक्षाबंधनाच्या गाईज तुम्हाला सगळ्यांना खूप शुभेच्छा. काल नारली पौर्णिमा झाला, या सगळा सामान अजून तसं तसंच इधर पडा हुआ है. वाय राख्या वगैरे प्रमोशनच्या आलेल्या आहेत. हिचा आजचा खर्च वाचलेला आहे रक्षाबंधनचा, म्हणजे ही फुकाट पैसे कमवणार आहे आज. हे प्रमोशनच्या राख्या आलेल्या आहेत. सेजल, सेजल क्रिएशन. मग तेच बोललो ना, 10, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 70 रुपयामध्ये तू 7,000 रुपये कमवून येशील आज. 7,000 नाही भेटू शकत तुला. एकच भाऊच पैसे देईल, नाही तर बाकीचं तुला पाच पाच दहा दहा रुपये देतील आरतीन. अंगठी बघू पहिले. बड्डेला मी एवढी छान अंगठी दिलेली आहे, 27,000 रुपये घालवले त्या अंगठीच्या मागे. काय आहे का त्याची किंमत? का डायमंड पाडले? एवढी भारी अंगठी दिले. घरी जायची घाई बघा कवरी लागले बाबो. रिटर्न लगेच एक तासाने यायचा का? राख्या बांधायच्या, पैसे घ्यायचे, खाऊ घेऊन घरी यायचं.
हो.
हां बबलू, बरोबर?
बरोबर.
इकडे बघून बोल.
बरोबर.
हां, नाही तर मग तिकडून खराटा आणायला लागेल मला, म्हणजे झाडू मारायला मला. बंड्या आमचा आलेला आहे, बंड्या आलेला आहे, 10 रुपयाची राखी घेऊन बंड्या आलेला आहे. तुम्ही खाऊ काय आणले मला?
काय नाही आणला.
का का नाही आणला?
मला नाही.
खाऊ नाही आणता येत तुला? खाता येतं खाऊ? काय खाऊ खाता येतं? तुझे किती दारा दुखतान बघू आपण आज सगळ्या पारू.
ये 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 आ.
किती?
दुखतं ना.
किती दुखतान?
दुखतं ना, अख्खं दुखतं.
अख्ख्या दुखतान? मग अख्ख्या पाराच्या आज. हा.
नाही करताय.
मिक्सरमध्ये वाटून खायला लागेल तुला, वाटण करून. जा आई, घे हातोडी घे. हिचे दारा बाराच्या आहेत.
दुखता आली.
घे ना पटापट, नाही तर मग तो ऍसिड घे <laughs> दात घासायला.
रात्री पण गोली खाल्ली, सकाळी पण गोली खाल्ली.
त्या ऍसिड मध्ये दात घासलं तर सगळं निघते तुझी किरी, अख्ख्या मरतील ना, बाहेर पडतील अशा इलविलतील. बंड्या रेडी? बंड्या रांगोली या साईडला काढली तर या साईडला घे ना आता.
हो. त्या साईडला
मागे या साईडलाच बसलेलो ना.
बस चाल कसा पण त्या साईडलाच बसल तर.
गेल्या वर्षी त्या साईडला कोण होता, म्हणजे असे आलटी पलटी मारतात का?
मग
मग भाऊच पडते.
माय जरा मोठी आहे, कॅमेरा जरा इकडे घे, दिसणार नाही.
अरे वाजू नको, लागल स्टूल तो.
अंगठी पण त्याच्यानेच ठेव.
0.5 घेतला.
अजून
नाही
0.5 घेतला.
मम्मी.
अरे यार, यो कलर कुठला आणले?
रुई.
ब्ल्यू.
दुसरा कलर बांध.
रुई वाजू नको.
अरे माझा फेवरेट नाही तो.
मग कुठला आहे?
बघ ना कलर कुठला आणले तुमच्या आईसनी.
जाऊ दे.
आईने एकच राखी आणलेली ना.
कुठं? एकच आणलं. मी फक्त मामालाच पाठवणार द्यायला आणले.
तुझा फोन आहे ना?
का?
मामाचा झाला.
आमचा मामा.
नो
आरतीमध्ये काय तर ठेवा.
आहेत ना चिल्लर. रुपया आहे आतीमध्ये, रुपया आहे आतीमध्ये, ती 500ची नोट घेऊन ये आतीमध्ये टाकून देऊ.
ती 500ची नोट आहे ना आपली?
कोणती नकली वाली?
हा लक्ष्मी नहीं, आई बोलते लक्ष्मी लक्ष्मी होती है, नकली हो या असली हो, लक्ष्मी लक्ष्मी होती है.
टाकली का ग तुम्ही?
नाही, तिथंच होती.
चिल्लर देतो मी टाकूनी.
बंद नको करू.
ती घेणार नाही, मला माहिती आहे ती घेणार नाही. ती अशीच आरती ठेवेल संध्याकाळपर्यंत. पैसे अशी ठेवेल आरती, आरती तर ठेवणारच आहे ती, पैसे पण ठेवणार आहे.
हम्म.
कलर बघ ना, हिला दुसरा कलरच नाही भेटला.
आत्ताच होतं. जरा तो कलर.
तुला मी शिकू का कॅमेरा कसा घ्यायचा? तू फक्त कॅमेरा नको पारू म्हणजे झाला, नाही तर माझी साल्टी कारशील. बोल ना, काय करते मामी?
बोल आता.
पप्पा काय करतो?
Hello guys.
तिकडं.
पडशील खाली, तिकडे पण लक्ष दे.
हॅलो गाईज.
तू खाली पडशील का त्याच्यावर राहिली कशी उभी?
गाईजला सांग काय करतात, आजचा दिवस कोणता आहे गाईजला सांग.
माहिती नाही मला.
रक्षा बंधन.
रक्षा बंधन.
गाईजला भाऊ भाऊ बोका पण दाखव.
हे बघ बोका.
मम्मीचा भाऊस, तुझा मामूस.
बोका बघ.
मामूस दाखव, मामूस. आता तिकडे पण दाखव.
बघ पप्पा.
पप्पाला हाय करायला सांग.
हे आले.
चांगलं आहे का?
माझी चापटीला.
पडशील तू एक पायावर उभी आहे.
हॅलो काय घे पप्पा.
हॅलो गाईच्या पुढे पण बोलायचं गाईस.
कुठला?
मामीला.
मामीला.
असते.
पडशील.
हा.
मामी तिकडे आहे.
मला.
ए, राहते का तू?
ए चल, सँडल घाल, चल.
रुई, राहते तू?
रुई रुई जरा आला लगेच तयार होईल.
याच्यात ठेवूया.
राहायचंय तुला? मग राहून दे, यांना बोला हकल ना, जाऊन दे, झाला काम आता.
आई ना, आज दात दुखतील या कॅडबऱ्या फ्रीज मध्ये कॅडबऱ्या.
ए, तू चालला का युग? चालला? काय घेऊन चालले?
हा ये.
जा मग जा.
चालत ये हा का?
येईल बोल चालत, मामाची गाडी घेल नाही येईल मी चालवीत येईल. तुला येतं ना गाडी चालवता? मग हनुमान गेअर टाकतं ना तू डायरेक्ट? मग मम्मीला सांग जरा, शालन मम्मीला पाठवू आपण. हा, जाल ना मम्मी तुमची शालन सुट्टी आहे ना, मग राहून दे ना.
उद्या पण सुट्टी आहे.
मम्मीला सांग तू पहिले शालन नव्हती गेली ना, आता तरी जा. बोल बोल.
मी जाईल शाळेत.
तू जाते शाळेत? मामीला तुला शिकवायला न्यायला लागेल मग. ते एंट्री बन माझा मोबाईल आपटल्यावर ना रे.
त्या मोबाईलला चार वेळा टाकला डिस्प्ले.
ना तू माझा मोबाईल आपटशील खुश बाय?
याचा डिस्प्ले गेला लगेच आहे.
नाही ना?
पप्पा चापटे.
मग तुला माहिती आहे ना मामा मला आपटेल.
त्याचा या उठायला गेला का तो स्क्रीन गार्ड कमी करायला गेला, त्याला डिस्प्ले जाईल.
<laughs> चालला तू? पोया हाय, कुठली भाषा बोलते?
खाली असतील नाही येऊ नाही असतील.
जापानीज, जापनीज भाषा.
ओय चल ना रुई.
चला
वैशू येणार आहे रात.
वैशू जाईल.
खोटा बोलतान, खोटा बोलतान. माताईचा नाद नाही केला कोणी. मंडळी, आलेलो आहे इकडे मस्तपैकी चहा पियाला. मामीच्या तोंडातला घास मी काढून खाल्लेला, सॉरी पिल्लेला आहे चहा. मामी बरीस ना तू? आज कसली भाजी? लगे मी तुला मी असं मामी तुला मी विचारता, मामी आज कसली भाजी, लगे तू बोलशील अरे देवा मामी लय चमकतं, अक्का खर्च मामाचा पावडर दिवस घालवतो वाटतंय. <laughs> ओके चला, चहा वगैरे पिला तो पण कोरा चहा बरा वाटला, मस्त होता. गुड डे बिस्किट के साथ. तेजस बॉडी एकदा फ्लेक्स असा कर, बायसेप. तेजस माझा बायसेप दिसता ना आता चांगलं चांगलं दिसता ना? मी जिम चालू केले आता, बायसेप सांगा मला चांगलं दिसतान का? दिसतान ना? आता टाईट व्हायला लागलं ना कपडा, पहिले लूज व्हायचा ना, आता कचकी ना एकदम रावस रापची दे दनादन बम बम बोले
कपडा फाटेल अजून. मस्ती में डोले.
मस्ती मी डोले.
लागली.
बू बू.
बुबू का करतो तू तेजस?
मला भूक लागले.
जोरात कर ना मग.
बू बू.
तुला थोडीशी भूक लागली का?
नाही.
जास्त लागले ना, मी जास्त जोरात कर ना. भाऊ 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 भाऊ.
बू बू.
तसं नाही, ऍक्शन पण कर ना भाऊ भाऊ करायची.
मी कुत्रा नाही, तो पाटी कुत्रा आहे.
मग कोण आहे? मग तू कोण आहे?
मी माणूस आहे.
तेजस आहे. माणूस नाही तू, बच्चा आहे, पोरगा आहे तू.
मैं अभी अंडे से नहीं निकला.
नाही निघला?
नहीं.
ओके, अंड्यांच्या बाहेर काढू. थांब बेबो.
वेबो ये वेबो, मी अंड्याच्या बाहेर निघले ना.
एक नाच, डान्स कर, एक डान्स कर, तू डान्स कर.
ये.
तू मैं जानता हूँ।
बघ बघ, हे पहिल्यांदा मजाक केले ना यांनी आज. हा, बरंच बरंच मजाक करतो तू.
अरे ऐसे थोड़ा ही डाल देंगे।
काय रे गड्या, एवढा मजाक करतो तू.
क्या बोलूं बताओ, जो तुम कहोगे वही बोल देंगे।
आप कुछ नहीं बोलेगा? ओके. उधर क्या है, उधर फ्लॅश लाईट अजून चमकते ती, गोरी गोरी दिसते आज मस्त पैकी.
मैं लेट हो गई आज.
जाम गोरी दिसतेस तू आज. केसा तर एक नंबर डॅशिंग, फुल हवा खलास. तवाला हरवाला आज मजा करते गड्या. हा.
बैक भी कर लो इसे कैमरे को, अपनी तरफ भी कर लो, वीडियो वालों को पता होना चाहिए ना। मैं इनके पास आई थी, वहां देखो
हा, रॉंग नंबर लागला का तुझा? <laughs> एक नंबरचा हरामी हरवाला यो. चुकीचे विचार करतो आणि असे अफवा पसरवतो ना, काय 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 विचार करतो. आज राखी बांधण आहे, रक्षाबंधन करायला आले ना, तुझा काय चाललंय? सिंदूर घेता मी आता सिंदूर लावाला. बघ हिला कुठला सूट होल. बजरंग बलीच्या आता पाया पडायला चालल्या, सिंदूर हे सगळा माल मटेरियल घेऊन. याचा काय चालले? याच्या मुलाच शिवाय ऐकतं लाजतं तर एवढा बोलून फायदा नाही आज. आज जरा जास्तीच लाजतं तू. सिक्रेट लाजाचा सिक्रेट आहे का?
जूम कर रखा, बिल्कुल जूम.
नाही पाहिजे.
मग
अरे आप दिख रहे हो बिल्कुल।
चालेल, चल टाइमपास नको, पटापट दे चल आता बस झाला. लाईट लावायची गरजच नाही, मोठी फ्लॅश लाईट माझ्या समोर आहे. आता मस्तपैकी एक नारळ घेतो, 11 पानांचा हार बनवून घेतो, जातो बजरंग बलीला चढवते. चला, सिंदूर बिंदूर तुझ्याजवळ होता, मी उगाच हाणला. जाऊन दे, आपण मोठा घेतले 2-3 हात त्याच्यान आता मिक्स करताव ना, मस्तपैकी लावता. नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे. दुपारी स्टार्ट केलेला आहे ब्लॉग. काल खूप कंटाळा आलेला म्हणून ब्लॉग एंड नाही केलेला आहे. आता मस्तपैकी अंडी खाऊन घेतो इकडे.
क्योंकि मुझे बॉडी बनाना है. इसके लिए मेरा बीबी माझी सोनू मला डाएट करून देते मस्त अंडे उकडून दिले आणि चला आता खाऊन घेऊया. आणि काय नाही, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. दुसऱ्या दिवशी एंड करतोय. Love you guys, bye, take care.
Yeah.